आज गंजाड या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे वतीने आज ग्रामपंचायत गंजाड या ठिकाणी मोर्चा काढलेला होता आणि बरेच असे गोरगरिबांचे प्रश्न आहेत, ते ग्रामपंचायत या ठिकाणी सॉल्व्ह होत नाही. त्याच्यामुळे आज ग्रामपंचायत गंजाड या ठिकाणी धडक मोर्चा काढलेला आहे. आपण पुढे बघणारच आहे कोणकोणते ग्रामपंचायतीवरती विषय घेऊन जात आहेत आणि कोणकोणते विषय आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत.
अरे, या सरपंच भ्रष्टाचाराचं करायचं काय? अरे, या सरपंचाचं करायचं काय? गायरान जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या सरपंचाचं करायचं काय?
गायरान जमिनीवर अतिक्रमण करणारे सरपंच मुर्दाबाद! मुर्दाबाद! गायरान जमिनीवर अतिक्रमण करणारे सरपंच मुर्दाबाद! मुर्दाबाद! या सरपंचाचं करायचं काय? या सरपंचाचं करायचं काय? या सरपंचाचं, भ्रष्टाचारी सरपंच मुर्दाबाद!
सरकारी गायरान जागा खाली करा, नाही तर खुर्च्या खाली करा. सरकारी गायरान जागा खाली करा, खुर्च्या खाली करा. देशात तुझी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. देशात सरपंच तुझी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. उपसरपंच कांबडी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. उपसरपंच कौशल कांबडी तुझी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. सरकारी गायरान जागा खाली करा, सरकारी गायरान जागा खाली करा,
खाली करा, खाली करा.
या सरपंच देशाचं करायचं काय? या सरपंच देशाचं करायचं काय? या सरपंच देशाचं करायचं काय? या सरकारी गायरान जागा खाली करा. सरकारी गायरान जागा खाली करा.
आणि जर का त्या सरकारची त्या सामान्य जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष झालं किंवा कधी कधी सरकार कोणतेही असो, कधी कधी ते मुजोर होत असतं की मग सरकारला असं वाटत असतं की आम्ही जे करतो ते सर्व खरं आहे, किंवा आता केंद्र सरकार आहे त्या पेट्रोल डिझेलच्या 100-200 रुपये भाव वाढवतं, जनता रस्त्यावर उतरते आणि विरोध करते की एवढा डिझेल पेट्रोलचा भाव वाढवू नका. जर डिझेल पेट्रोलचे भाव वाढले की मग वस्तूच्या किमती वाढतात, मग आपण रस्त्यावर उतरतो, मोर्चा काढतो, सरकारला निवेदन देतो की तुम्ही हे करता किंवा तुमची भूमिका आहे चुकीची आहे, तुम्ही कुठेतरी सुधारली पाहिजे, असं आपण मोर्चाच्या द्वारे निवेदन देतो. आणि हा आपल्याला संविधानिक अधिकार दिलेला आहे, हा जनतेला संविधानिक अधिकार दिलेला आहे की जर आमचे प्रश्न सुटत नसतील, सरकार सोडवत नसेल, तर आम्ही शांततेच्या मार्गाने, आता पवार माझ्याकडे बघायला लागले, शांततेच्या मार्गाने, हा, शांततेच्या मार्गाने आम्ही मोर्चा काढू आणि मग आम्ही त्या सरकार दरबारी जाऊ, आम्ही त्यांच्यासमोर आपले गाऱ्हाणे, आमचे प्रश्न, आमच्या समस्या मांडू. तशा पद्धतीने आज आपण गंजाड ग्रामपंचायत कार्यालयावर हा मोर्चा आणला, आपण निवेदन दिलं, सविस्तर चर्चा झाली. चर्चेमध्ये थोडंफार कधी कधी आवाज खालीवर होत असतो, म्हणजे शिष्टमंडळाचा किंवा जे अधिकारी असतात किंवा सत्ताधारी असतात, तर त्यांना ते ऐकून घ्यावंच लागतं. म्हणजे कोणी मी असेल किंवा कोणी असेल तर ते ऐकून घ्यावं लागतं. तर जनतेचे प्रश्न, समस्या सोडवाव्या लागतात, त्यांना सांगावं लागतं का ठीक आहे, काही अडचणी मी आज सोडवू, काही आम्हाला वेळ लागेल, काही अजून 1-2 महिने लागतील, ते आम्ही समस्या सोडवू, अशा प्रकारचे त्यांना उत्तर द्यावं लागतं. चर्चा झालेली आहे. महत्त्वाचे जे दोन तीन विषय खूपच थोडेसे अग्रेसिव्ह विषय होते ते असे की इथे गायरान जमीन आहे आणि ती 36, 34 आणि 35 असे हे तीन गट नंबर आहेत. त्या जागेचा थोडासा इश्यू आहे, तर ती जागा निश्चित कधी होतील, त्या जागेची मोजणी केल्यावर ती निश्चित होईल. परंतु गट क्रमांक 36 हा गायरान आहे, सर्वांनी मान्य केलेला आहे की ही गायरान आहे. आणि 34 आणि 35 याच्यामध्ये थोडीशी तफावत आहे की काही लोकांची नावं आहेत. 34 मध्येच कोणाला ते आपले हे आहेत, मसे त्यांना दिलेले आहे, इथे आहेत, त्यांना दिलेले आहे शासनाने. तर ते नेमकं थोडंसं कन्फ्युजन आहे. पण सर्व शिष्टमंडळ, सर्व अधिकारी आणि सरपंच, उपसरपंच साहेब यांनी सर्वांशी एकत्रितपणे एकमताने निर्णय असा घेतला की ह्या जमिनीची आपल्याला मोजणी करायची. ते सर्वांना मान्य झालं, आपल्याला पण मान्य आहे ना? मोजणी करून घेऊ म्हणजे समजेल ना आपल्याला की नाही? मग मोजणी करायची. मग भूमी अभिलेख अधिकारी त्यांनी पाठवलं, तर ते तरुण मुलगी होती, तिला काय फारसं, मला वाटतं तिला काय फारसं समजलं नसेल कदाचित. ती जरा थोडं बोलत होती. आम्ही सांगितलं, आता मी तर काय जास्त बोललो नाही, पण त्यांचे वरचे अधिकारी आहेत, त्यांना मी फोन केला, ते म्हणाले साहेब सोमवारी आपण ते स्वतः येतील आणि आपण मोजणी करून घेऊया.
आता त्यांना म्हणालो की मी पण उपस्थित राहीन, तर ते म्हणाले की नाही, नाही साहेब, तुम्ही उपस्थित नका राहू, आम्ही मोजणी करून घेऊ. पण मी त्याला सांगितलं, मी येणारच आहे, बरोबर ना? तर आपण येऊ, ती मोजणी करून घेऊ. त्यानंतर दुसऱ्या एक विषयाला ते सरपंच, उपसरपंच साहेब, कांबी साहेब आहेत ना, त्यांच्या काहीतरी भावाने किंवा त्यांनी असं काही एखाद्या सातबाऱ्यामध्ये घर बांधलं असं. अजून ते म्हणतात की माझे आहे आणि ते गोरखाना आहेत कुठे? हा, गोरखाना म्हणतात की आमचे असं आहे ते. हा, हा, बस, बस, बस. हा, तर ते म्हणतात आमचे, ते म्हणतात आमचे. आता कधी कधी एखादा गट नंबर असा असतो ना, का ते पैकी असतात. म्हणजे उदाहरणार्थ गट क्रमांक 25 घेऊ आपण. 25 मध्ये 25 पैकी एक, 2 एकर माझी, 25 पैकी 2, 2 एकर हा, श्रीधर ना? श्रीधरची, 2 एकर आणखी कोणाची, अशी ती पैकी असते. तुम्हाला माहिती नसेल, हा फार मोठा घोळ झाला. ह्या जे इकडनं बडोदरा एक्सप्रेस हायवे गेला ना, याच्यामध्ये एवढी डोकेदुखी झाली भयानक. हे तर ठीक आहे, आता आपण, मला स्वतःला मी शाबासकी देणार नाही, नाही तर तुम्ही सांगाल का आमदार लागलाय स्वतःचं गुणगान गा. तसं नाही आहे. सातबाऱ्यावर आपलं नाव असल्यामुळे आपल्या अनेक आदिवासी बांधवांचे पैसे सेठच्या सातबाऱ्यावर गेले. 2-2 कोटी रुपये सेठच्या सातबाऱ्यावर गेले आणि आपला बिचारा शेतकरी गेल्या 100 वर्षापासून कसतो, त्याला 1 रुपया मिळाला नाही. मग ते आपण प्रांत अधिकारी सर्वांची बैठक लावली, कलेक्टर साहेबांशी बोललो, तेव्हा बोडके साहेब होते, त्यांना तलाठीमध्ये बोलावलं, आपण सर्व मीटिंग घेतली आणि त्यांना सांगितलं का हे पैसे तुम्ही आता अर्धे अर्धे तरी करा. म्हणजे 100 रुपये मिळाले तर 50 रुपये हा जो कसतो त्याला आणि 50 रुपये तुम्ही मालकाला, असं काहीतरी करा, मार्ग काढा. मग 2 कोटी रुपये पुन्हा आपण वसूल करायला लावले आणि शेतकऱ्याच्या खात्यावर पुन्हा आपण आणून दिले. आणि दलाल परत आपल्यातलेच. हा, आपल्यातलेच दलाल. मग तो तरी पण आपण सुरुवातीला सांगितलं होतं, काय रे, काय रे, कुठे पण जाऊ नका, तुम्ही आमदार म्हणून मला निवडून दिलेलं आहे, माझं काम आहे की नाही तुम्हाला पैसे मिळवून द्यायचं? माझं काम आहे. कोणाचे पैसे ते मिळवून दिले पाहिजेत. तर सर्व अधिकाऱ्यांची बैठक लावली, असं नका करू. तर गावातला दलाल कोण झाला माहीत काय? ज्याचे पैसे जमीन गेली त्याच्या भावाचा पोर दलाल झाला. आणि मग पैसे त्या सेठच्या नावावर गेले ना तेव्हा काय रे साहेब सांगू, माझे तर 1 रुपया नाही मला मिळाला. तर मग तुला अगोदर सांगेल तर कोणाला घेऊन गेलास? तर यो सांग माझ्या भावाचाच पोर. अरे हाच तर दलाल. म्हणजे सर्रास असं झालं. एक गंजाडची कोणतरी कातकरी समाजाची आपली भगिनी, तिचे काहीतरी 1 कोटी मिळाले होते. ते एक दिवशी ना ह्या इथे ते मिनी हॉटेल आहे ना, तिथे आम्ही दुपारी जेवायला आलो एक दिवशी.